जगतारा टाइम्सने केली झोलाछाप डॉक्टरची पोलखोल, प्रशासन खडबडून जागे, बोगस डॉक्टरवर गुन्हा दाखल. मागील 5 वर्षांपासून जनसेवा क्लिनिक या नावाने बोगस दवाखाना थाटून नागरिकांना लुटणाऱ्या कदमवाकवस्ती, तालुका हवेली येथील एका बोगस डॉक्टरवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश रंगनाथ तोरणे (वय-६३, सध्या राहणार कदमवाकवस्ती, तालुका हवेली, मूळ राहणार पढेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर) असे गुन्हा दाखल झालेल्या बोगस डॉक्टरचे नाव आहे. या प्रकरणी डॉक्टर रुपाली रघुनाथ भंगाळे (वय-३८, राहणार काळेपडळ, हडपसर, पुणे) यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, डॉक्टर रुपाली भंगाळे या लोणी काळभोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतात. डॉक्टर भंगाळे या नेहमीप्रमाणे गुरुवारी आरोग्य केंद्रात रुग्णांची तपासणी करीत होत्या. तेव्हा हवेली तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश गोरे यांचा डॉक्टर भंगाळे यांना फोन आला की, कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील पांडवदंड रस्त्यावर इसम नामे प्रकाश तोरणे याच्याजवळ वैद्यकीय व्यवसायासाठी लागणारे साहित्य व औषध गोळ्या विनापरवाना बाळगून आहे. स्वतः डॉक्टर असल्याची बतावणी करून नागरिकांना जनसेवा क्लिनिक या दवाखान्यात विक्री करीत असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीची खातरजमा करण्यासाठी विस्तार अधिकारी डॉक्टर महेश वाघमारे, डॉक्टर रुपाली भंगाळे व समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज उबरे हे लोणी काळभोर पोलिसांना घेऊन सदर ठिकाणी गेले. प्रकाश तोरणे यांना डॉक्टर असल्याबाबत व औषध गोळ्या विक्रीबाबत महाराष्ट्र कौन्सिल ऑफ मेडिसिन या परिषदेचे प्रमाणपत्राबाबत विचारणा केली, तेव्हा तोरणे यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता तो डॉक्टर असल्याचे कोणतीही शैक्षणिक पात्रता अथवा पदवी नसल्याचे समोर आले. तसेच प्रत्येक रुग्णाच्या पाठीमागे 75 ते 100 रुपये फी घेत असल्याचे तोरणे याने कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी त्याच्याजवळील वैद्यकीय व्यवसायासाठी लागणारे साहित्य व औषध गोळ्या जप्त करून दवाखाना सील केला आहे. दरम्यान, मागील 5 वर्षांपासून बोगस दवाखाना चालवून नागरिकांची फसवणूक केल्याप्रकरणी प्रकाश तोरणे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार हे करीत आहेत. जगतारा टाइम्स, लोणी काळभोर.